Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आपल्या सर्वांनाच कोवळी भेंडी खायला खूप आवडते, पण आज मी तुम्हाला जून भेंडीपासून अशी एक भन्नाट रेसिपी सांगणार आहे की तुम्ही इथून पुढे मुद्दामून जून भेंडी घेऊन याल आणि ही रेसिपी बनवाल. तर चला आपण कृतीला सुरुवात करूयात. तर ही पहा, इथे जून भेंडी घेतलेली आहे. तर जो डोक्याकडचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे त्याचं वरचं कवर काढायचं आहे आणि आतला जो काही गर आहे म्हणजे जे काही आपल्याला कणीस आहे ते दिसतंय तुम्हाला, ते घ्यायचं आहे. तर वरचं कवर काढायचं आणि आतला जो बियांचा भाग आहे तो असा सेपरेट करून घ्यायचा आहे. ओलं खोबरं, लसूण, थोडंसं आलं, आल्याचा अगदी किंचित तुकडा घेतलेला आहे, हिरवी मिरची, थोडेसे जिरे आणि कोथिंबीर. आता या सर्वांचं मी एक दरदरीत वाटण करून घेणार आहे. खूप फाईन पेस्ट करायची नाही आहे, तर दरदरीत वाटण करून घ्यायचं आहे. तर ह्या अशा प्रकारे दरदरीत वाटण करून घ्यायचं आहे. भेंडी सोलून घेतलेली भेंडीची कणसं आहे ती, आणि इथे कांदा एक चिरून घेतलेला आहे अर्धा आणि टोमॅटो. कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे. आता त्या तेलामध्ये हे जे आपण सोलून घेतलेली भेंडी आहे ते परतून घ्यायचं आहे. थोडे तेलात परतले की चव छान लागते आणि चिकटपणा पण कमी येतो. तर भेंडीचे दाणे छान भाजून झालेले आहेत, रंग बदललेला आहे. असे काळे डाग पडले की समजायचं आपली भेंडी छान भाजलेली आहे. तर आता हे बाजूला काढून घेते. तर आता इथे कढईमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे 2 चमचे आणि त्यामध्ये कांदा टाकत आहे. कांदा छान परतून घेऊया. कांदा परतला की त्यात टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो पण छान भाजून घ्यायचा. टोमॅटो छान विरघळलेला आहे. आता त्यामध्ये मी टाकत आहे हळद. तर मी हळदीचा रस्सा बनवत आहे मिरची घालून. जर तुम्हाला मिरचीचा नको असेल तर वाटण सेम करायचं, फक्त त्यामध्ये मिरची घालायची नाही आणि त्याऐवजी तुम्ही फोडणीला मसाला घालू शकता, म्हणजे आपली चटणी घालून तुम्ही तसाही रस्सा बनवू शकता. आता हळद घालून झाल्यानंतर जे आपण तयार वाटण करून घेतलेलं आहे दरदरीत ते घालते आणि आता हे छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. तर मसाला छान भाजलेला आहे आणि बघू शकता तुम्ही साईडला थोडं थोडं तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये आपण जी भेंडी भाजून घेतलेली ती घालायची आहे. ही अशी मिक्स करायची. तर ही जी तुम्हाला हिरवी भेंडीचं कवर दिसतंय तर ती थोडी कोवळी होती म्हणून त्याचं ते वरचं साल सकट घेतलेलं आहे. यामध्ये मी घालत आहे पाणी.
तर खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, तर आपल्याला याचा एक रस्सा बनवायचा आहे दाटसर आणि भातासोबत भाकरीसोबत खूप छान लागतं चवीला. आणि आता मीठ घालायचं. आणि भेंडी आपण आधीच भाजून घेतलेली आहे, वाटण देखील आपण तेलामध्ये छान परतून घेतलेलं आहे, त्यामुळे याला शिजायला काही वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे जून भेंडीचा चरचरीत मस्त असा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, तेही बेल आयकॉनसोबत, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपी माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतात. तर आता याला एक छान एक दोन उकळी आली की आपली आमटी म्हणजे आपला रस्सा तयार होतो. तर मस्त आपल्या भेंडीच्या रश्श्याला उकळी फुटलेली आहे. अशा प्रकारे आपला bhendicha rassa तयार झालेला आहे.